पत्रकार मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ह्या लोकसभेमध्ये ही दुसरी घटना घडली. काही महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मोहम्मद फैजल यांनाही अशाच पद्धतीनं खासदार पदावरून त्यांना काढून टाकण्यात आलं, खासदारकी त्यांची रद्द करण्यात आली. आणि आज राष्ट्रीय नेते राहुल गांधींच्या बाबतीमध्ये तशा प्रकारचा निर्णय दिला. वास्तविक मतमतांतर असू शकतं, वैचारिक भूमिका वेगवेगळ्या राजकीय पक्षांची वेगवेगळी असू शकते, परंतु माझ्या माहितीप्रमाणे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आजपर्यंत असं काही कुणाचं सभा खासदारकी पद घालवल्याचं आपल्याला तरी काय, मला तरी काय आठवत नाही. आणि हे संविधानामध्ये बसत नाही, हे लोकशाहीमध्ये बसत नाही. वास्तविक प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार हा असला पाहिजे. तो कायद्याने, घटनेने, संविधानाने त्यांना दिलेला आहे. आणि असं असताना आज ज्या प्रकारचा निर्णय पार्लमेंटनी घेतलेला आहे, लोकसभेने घेतलेला आहे, तो निर्णय अतिशय आपल्या लोकशाहीला धक्का देणारा आहे. त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो, धिक्कार करतो. हे आपल्या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांच्या ज्यांनी जी आपल्याला घटना दिली किंवा विचार दिले, त्या महापुरुषांनी जे काही आपल्याला सांगितलं ते कशातच त्याच्यामध्ये बसत नाही. आणि का असं घडायला लागलंय हे कळायला मार्ग नाही, कारण मी माझं आता अंतिम आठवडा प्रस्तावावर माझं भाषण चाललेलं होतं आणि त्याच वेळेस ही बातमी आम्हाला कळली, म्हणून ताबडतोबच विरोधी पक्षांनी सगळ्यांनी हा मुद्दा अध्यक्षांच्या समोर उपस्थित केला आणि त्याच्यातनं वॉकआउट केलेला आहे. वास्तविक हे जनता काही बघत नाही अशातला भाग नाही, जनता हे सगळं बघते. कुणी राज्यकर्त्यांनी, आम्ही राज्यकर्ते असो किंवा ते राज्यकर्ते असो, राज्यकर्ते असताना सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं असतं. ही आपली देशाची परंपरा आहे, ही आजपर्यंत देशाची पद्धत आहे. परंतु त्यालाच तिलांजली देण्याचं काम ह्या निर्णयाच्या निमित्तानं आपण पाहतोय आणि अशा प्रकारचा हा दुसरा निर्णय आहे. वास्तविक पाठीमागं जर आपण पाहिलं तर असंच इंदिराजींच्या बाबतीमध्ये थोडंसं वेगळ्या पद्धतीनं त्यावेळेसचं सरकार वागलं, ते भारतातल्या जनतेला अजिबात आवडलं नाही. आणि ज्या इंदिराजींना 77 साली पराभूत केलेलं होतं आणीबाणीच्या निमित्तानं, त्याच इंदिराजींना पुन्हा 80 साली प्रचंड बहुमताने पुन्हा देशाचं पंतप्रधान पदावर बसवण्याचं काम भारतातल्या जनतेने लोकशाही पद्धतीनं मतदानाच्या द्वारे केलं आणि हे आपण सगळ्यांनी त्या काळामध्ये अनुभवलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आताच्याही काळामध्ये ह्या ज्या काही घटना घडतायत हे सर्वसामान्य माणसांना अजिबात पटणाऱ्या नाहीत, अजिबात आवडणाऱ्या नाहीत. आणि त्याच्यामुळं हे जे काही घडलेलं आहे त्याचा पुन्हा एकदा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. धन्यवाद.